आणखी एक मोठी बातमी समोर येते. मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ही ठप्प झाली आहे. दिवाणखवटी ते खेड मार्गावर दरड कोसळली आहे, त्यामुळे ही वाहतूक ठप्प झाली आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे दिवाणखवटी ते खेड या मार्गावर दरड कोसळली आहे, त्यामुळे कोकण मार्गावरची रेल्वे वाहतूक ही बंद झाली आहे. पुढचे 2 ते 3 तास ही वाहतूक पुन्हा सुरळीत होण्यास लागणार आहे. दरम्यान कोकणामध्ये मुसळधार पाऊस अद्यापही बरसतोय. मुसळधार पावसामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. एकीकडे मुसळधार पाऊस तर दुसरीकडे कोकण रेल्वे मार्गावर दरड कोसळली आहे, त्यामुळे ही वाहतूक ठप्प झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेत. राजेश, कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे, दिवाणखवटी ते खेड मार्गावर दरड कोसळली आहे, त्यातच मुसळधार पाऊसही आहे.
बरोबर आहे, कारण मागील 2 दिवसापासून पावसाने अक्षरशः कहर केलेला आहे आणि याचा फटका आहे तो जनजीवनावर खूप मोठा झालेला आहे. त्याचबरोबर वाहतुकीवर मोठा फटका पडलेला आहे. मात्र कोकण रेल्वेचा जो मार्ग आहे तो दरी खोऱ्यातने किंवा डोंगरातने गेलेला आहे आणि याचा ज्या कोकण रेल्वे ज्या तयार झाली किंवा मग रूळ टाकण्यात आले त्यावेळेला मोठ्या प्रमाणात डोंगर कटाई करण्यात आलेली होती आणि डोंगर कटाई झाल्यामुळे हा जी दऱ्या निर्माण झाल्या किंवा मग डोंगर असे कापले गेले, ते आता पाऊस खूप आहे त्यामुळे हेवी रेनिंग झाल्यामुळे कुठेतरी ही सर्व जी माती आहे किंवा डोंगर आहेत ते सर्व माती किंवा मलबा आहे तो रुळावर येत आहे आणि त्यामुळेच त्याचा फटका जो आहे तो कोकण रेल्वेला बसलेला आहे. दिवाणखवटी आणि खेडच्या मध्ये हा जो पूर्ण दरड कोसळलेला आहे त्यामुळे पूर्ण कोकण रेल्वेच्या वेळापत्रकावर परिणाम झालेला आहे. कोकण रेल्वेचे जे जनसंपर्क अधिकारी आहेत सचिन देसाई यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी सांगितलेलं आहे की पुढील 2.5 ते 3 तासापर्यंत वाहतूक कुठल्या प्रकारची होणार नाही.
जी
त्याच्यानंतर मात्र कदाचित कोकण रेल्वेची वाहतूक आहे ती सुरळीत होणार आहे.
नक्कीच, धन्यवाद राजेश दिलेल्या माहितीबद्दल.